नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. हा व्हिडिओ ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना वजन मेंटेन करायचं आहे, ज्यांना तब्येत चांगली ठेवायची आहे, ज्यांना खाण्यावर कंट्रोल ठेवायचा आहे. बऱ्याचदा आपल्याला कळत नाही आपण किती खातोय, किंवा आपण म्हणतो ना की पोट भरतं पण मन भरत नाही, अशी असा प्रॉब्लेम असणाऱ्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. मी सांग मी जी गोष्ट सांगणार आहे ती खूप साधी असली तरी ती खूप महत्त्वाची आहे आणि ती कोणीही करत नाही. ती काय आहे तर आपण जेव्हा जेवण करतो, तुम्ही ऐकलं असेल की बत्तीस वेळा चावून खायला हवं. अजून एक म्हण आहे की you should chew your water and drink your food. म्हणजे तुम्ही पाणी चावायला हवं आणि जेवण हे पाण्यासारखं पातळ गिळायला हवं, असं अशी ती म्हण आहे. तर आपण जेव्हा बघा की जेव्हा जेवतो आपल्याला लक्षातही नसतं की आपण बत्तीस वेळा, उदाहरणार्थ मी खाल्लंय, आपण काय एक दोन तीन चार असं आपण मोजत नाही, पण जेवण इतक्या वेळा चावायचं की ते पूर्ण तुम्हाला पातळ जोपर्यंत फील येत नाही, ही प्रॅक्टिस. आणि याच्यासाठी तुम्हाला हळूहळू जेवायला लागेल, घाईघाईत. हे का गरजेचं आहे? कशासाठी बत्तीस वेळा चावायचं, का चावून खायचं, का पातळ, काय आपण ड्रिंक your food म्हणतो? सगळ्यात महत्वाचं शास्त्रीय कारण त्याचं असं आहे, या ज्या मसल्स ऑफ मॅस्टिकेशन म्हणतो याला, या इथे ज्या स्नायू असतात, या चावण्या दा अन्न चावण्यासाठी दिलेल्या स्नायू असतात. आम्ही त्याला इंग्रजीमध्ये आमच्या वैद्यकीय भाषेत मसल्स ऑफ मॅस्टिकेशन, मॅस्टिकेशन म्हणजे चावणे, मसल्स म्हणजे स्नायू. यांच्याकडून मेंदूमध्ये जिथे तुम्हाला पोट भरण्याची तृप्ती कळते असं जे मेंदूचं सेंटर असतं, तिथे जेव्हा तुम्ही बत्तीस वेळा किंवा जास्त वेळा चावता, दहा पेक्षा जास्त, पंधरा पेक्षा जास्त वेळा चावता, तेव्हा मेंदूला सिग्नल जातो की जेवणामधून तृप्ती मिळाली आहे. तृप्तीचा सिग्नल जो आहे तो चावल्यामुळे जातो, या मुवमेंट्समुळे जातो. आणि म्हणून जे बत्तीस वेळा चावा हे जे सांगितलेलं आहे, म्हणजे बत्तीस दात, प्रत्येक दात इन्व्हॉल्व करा, असा एक वेगळा त्याच्यामध्ये संदेश आहे. तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही प्रयत्न करा, बत्तीस नाही पण थोडासा जास्त वेळ लावा. प्रत्येक घास हा जास्त वेळा चावून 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 पातळ अन्न केलं तर तुमच्या हे लक्षात येईल की तुम्ही आधी जर दोन चपात्या खात होते तर एका चपातीमध्येच तुम्हाला तृप्ती येईल. तुम्ही आधीपेक्षा अर्ध्या जेवणावरच तुम्ही थांबाल. आणि ज्याला आपण पोषण साईज म्हणतो, म्हणजे जी किती खातो आपण एका वेळेला, याच्यावर कंट्रोल मिळवण्यासाठी बत्तीस वेळा चावून खाणं, या चावण्याच्या स्नायूंच्या माध्यमातून आपल्या मेंदूला सिग्नल देणं की हो माझं पोट भरलेलं आहे.
याच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि मन भरलं आणि पोटही भरलं, सहसा पोट भरतं पण मन भरत नाही, म्हणून माणूस खात राहतो, त्याला कळत नाही. हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला बत्तीस वेळा चावून खाणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.